हे बघा भावांनो, गाडीचा ॲक्सिडेंट झाला इथं हायवेला. गाडीचे टायर एक तुटून पडला साईडला. याच्या दोन्ही दोन्ही हे झाले, दोन्ही टायर वेगवेगळे झाले. हा ट्रॅक्टरला टोचन लावून ओढणं चालू आहे. पूर्ण ट्रॅक्टर बाहेर झाला आहे. ट्रॅक्टर फक्त 3 महिन्याचा आहे. पहिलेच खेप घेऊन चालला होता. ट्रॅक्टर फक्त रॉंग साईडला आला, त्याच्यामुळे ॲक्सिडेंट झाला आहे. ड्रायव्हर तर जागीच गेला आहे. गाडी फक्त मग हे राहिले. गाडीतला ड्रायव्हर तो तोडून बाहेर काढला. पूर्ण हे जाम झालेलं बघ. हे बघा, धडी एक इकडे पडली. हे गाडीचं इंजन, ट्रॅक्टरचं इंजन भयानक घाट होत होता हो अशा. हे बघा, ट्रॅक्टरचे पार्ट फेकले झाले. गाडीचा टायर आहे, लायनर. गाडी लोड करणं चालू आहे. पलीकडे ऊस खाली पडलेला. गाडीतला ट्रॅक्टर बघा हे कसं कसं पूर्ण बेकार आला झाले. काहीच बी ट्रॅक्टर ओळखू येत नाही कोणतं आहे काय. हे बघा गाडी, गाडीचा टायर काय माणूस तोडून काढला बाहेर, तोडून डायरेक्ट. एवढं भयानक झालं. रात्रीचा कार्यक्रम आहे. धडी बघा, धडी. हे बघा.